तेवढा. पण प्रश्न असा आहे की आपण कामकाज पण करतोय आणि मी तर म्हणजे तुमच्यापैकी जुने लोकांना कल्पना असेल, डावखरे साहेब जेव्हा यायचे त्यावेळेला ते एवढी प्रेमाने चर्चा करायच्या आधी त्यांचा सगळा अधिकार वापरायचे आणि सगळे अगदी उलट त्यांचं कौतुक करायचं जाऊन की किती छान तो, आणि इथे तुम्ही माझ्याशी एक एक मिनिटामध्ये निगोशिएट करताय. तर Arun Lad बोला, चला. हां, मी त्यांच्यासारखं बोलवू शकत नाही,
सभापती महोदया, पूर्ण मागण्या बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.
मी त्यांच्यासारखं कसं बोलवणार, मी नाही बोलू शकत. हां,
बाब क्रमांक 47, पृष्ठ क्रमांक 32, खाद्यतेलाचा विषय आहे.
डावखरे साहेब डावखरे होते.
खाद्यतेल पायाभूत बियाणं शासनानं देते, पण आपल्या देशात शेतीप्रधान देशात खाद्यतेल कधीच कमी पडत नव्हतं, तेल बिया कधीच कमी पडत, आताच का काही पडायला लागल्या? तर तो शेतकरी घ्यायला त्याचे पीक काढायलाच त्याला परवडेना, त्या भाव नसल्यामुळं ते परवडे झाले. मागच्या 2-3 वर्षात सोयाबीनला चांगला भाव मिळाला, 8-8.5 हजार. सोयाबीन लोकांनी इतकं केलं, पण खाद्यतेलाचे भाव कमी व्हायला लागले, त्यामुळे शहरात परवडेना. आज पायाभूत देते, देऊ द्या, पण चांगल्या पद्धतीनं. 2 वर्षाच्या पाठीमागं 65% खाद्य आयात होतं, पण आता 75% आयात होते. का? तर ते आपण ते योग्य भाव न दिल्यामुळं. तसेच कडधान्याचं तेच, कडधान्य हे कधीच मुख्य पीक नव्हतं, कडधान्य होतं. कडधान्य असतानासुद्धा त्याला कधी आपणाला त्याला भाव देता आला नाही, त्यामुळे ती अवस्था आलेली आहे. बाब क्रमांक 50, प्रश्न क्रमांक 34, पशुसंवर्धन. आज तर पशुसंवर्धन हा मोठा विषय आहे, खेड्यातला इतका मोठा विषय आहे. पशुपालन हा मोठा विषय असताना सुद्धा इतक्या दिवस BVSc doctor देत नव्हते. आता शासनानं BVSc doctor द्यायचं चालू केलेलं आहे. BSc doctor दिले, पण त्याच्या हाताखाली स्टाफ दिलेला नाही आणि क्लास 1 केलेलं नाही. क्लास 1 नाही त्यामुळं स्टाफ नाही, स्टाफ नाही त्यामुळं आहे त्या डॉक्टरांचं काम नाही. त्यामुळे स्टाफ द्यावा आणि क्लास 1 केलं की स्टाफ देईल आणि लोकांच्या पशुधनाची सेवा होईल. बाब क्रमांक 55, पान क्रमांक 36, सहकारी संस्था, दूध संस्था ह्या आमच्या मुख्य खेड्यातील दूध संस्था होत्या आणि ह्या महिलाच्या ताब्यात होत्या. महिला सकाळी दूध काढायच्या, आपापलं नेऊन विकायच्या आणि त्याचं बिल दसवड्याला पेमेंट त्या महिलांच्या हातात येत होतं. महिला कधी ऊसाच्या बिलाची कधी वाट बघत नव्हत्या आणि बागेचं पेमेंट देत, पण दुधाचं पेमेंटची वाट बघत होते का त्यांच्या हातात येत होतं आणि त्यांच्यावर त्यांचा संसार चालत होता. आज ती सुद्धा सहकार संस्था आपण बंद पाडत आले आहे. खाजगीकरण इतकं वाढलं आहे, खाजगीकरण कशाही म्हणजे दूध घेतात, भेसळ होते आणि आमच्या म्हणजे कॉपरेटिव्ह संस्था बंद पडायला लागलेली, इतकी वाईट अवस्था आहे. तेव्हा खाजगी संस्था, खाजगी लोकांचे दूध कमी झालं पाहिजे आणि कॉपरेटिव्ह संस्था टिकल्या पाहिजेत, ही तेवढी <clears throat> पुन्हा बाग क्रमांक 115, त्या पृष्ठ 73, महामार्ग. आज सगळीकडे महामार्गाची उंची वाढवल्या. आज आपण सुद्धा गुहागर ते विजापूर आमच्या सांगली जिल्ह्यात उंची वाढवल्या, उंची वाढवली, त्यांचं चांगलं केलं, पण त्या उंची वाढवताना त्याची 2-2.5 फूट उंची वाढली, पण जोडणारे रस्ते त्याची एक इंच वाढवलं नाही. काही ठिकाणी उंची वाढवली, काही ठिकाणी जास्त चढ होता, ती लेवल काढली आणि लेवल केले. आज आम्हाला त्या बैलगाड्या काढताना सुद्धा ट्रॅक्टर काढायला लागते, इतकी वाईट अवस्था झाली. त्यासाठी पानन रस्ते भाग जोडणारे रस्ते ते सुद्धा त्याच लेवलनं व्हावेत आणि ताबडतोब व्हावे, नाही तर आमच्या शेतीचा हालच हाल चाललं आहे, ही माझी मागणी आहे. आता भाग क्रमांक 140, प्रश्न क्रमांक 87, कौशल्य विद्यापीठ. आता मागच्या वर्षी शासनानं अशी घोषणा केली आहे 1000 कौशल्य विद्यापीठ यायची, पण घोषणा नुसती केली, पण आज काही नाही. आपल्या देशात कौशल्यच नाही. आम्ही पुन्हा MIDCत गेलो, कोल्हापूर MIDCत गेलो, त्यांची मागणी एकच आहे, आम्हाला काम आहे, उद्योगधंदे वाढवायचे आहेत आणि एक्सपान्शन घ्यायचं आहे, पण हे घेत असताना कौशल्याची माणसं नाहीत, कौशल्य आणि निमकौशल्यसुद्धा माणसं नाहीत. त्यामुळं आम्हाला कौशल्य माणसं हे आम्ही ही सगळं वाढवू शकतोय. तेव्हा आपल्या देशात फक्त 3.5% कौशल्याची माणसं आहेत, चीनमध्ये 38% आहेत, जपानमध्ये 90% आहेत. म्हणजे ज्या त्या देशांना आपापल्याला कौशल्याची माणसं उभा केलेत आणि आपला देश व्यवस्थित चाललेला आहे. आपल्या देशात कौशल्याची माणसं नाही, तेव्हा घोषणा केलेली कौशल्याची विद्यापीठ ताबडतोब चालू आहे आणि ठिकठिकाणी द्यावे आणि त्यात कौशल्याची माणसं निर्मिती व्हावी, त्यायोग्य त्याला काम मिळावं आणि काम त्याच्या हाताला मिळालं की तो सुखी होईल. त्यानंतर भाग क्रमांक 36, प्रश्न क्रमांक 16, आज ST उंची वाढली, हायवे झाले, पण आमच्या खेडोपाडच्या ST आहेत त्या बंद पडल्या आहेत. म्हणजे स्टँड आहेत, स्टँड वाडी वस्त्यावर स्टँड आहेत, म्हणजे फाट्यावर स्टँड आहे, त्या स्टँडला उंची वाढल्यावर तिकडे कोणच लक्ष देत नाही, STवर लक्ष देत नाही आणि त्या उंची वाढवली त्यांनीसुद्धा लक्ष दिलेलं नाही. त्यामुळं माणसंसुद्धा बसायला जात नाही, पावसात थांबतात, उन्हात थांबतात, पण ST स्टँडमध्ये थांबत नाही. तेव्हा आहे ते स्टँड व्यवस्थित कशी बांधता येईल, जे पडले खाली गेले ते चांगली कशी बांधावे अशी त्याची व्यवस्था व्हावी अशी माझी विनंती आहे. आणि हे झालं आमच्या खेड्यात लोकांची सोय होईल, हे व्हावं अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.
अरे वा, ठीक आहे. योगेश टिळेकरजी.